मी शिवसेना शिंदे गटाचे नेते Ravindra Dhanagekar यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांच्यावर आरोपांचा एक नवा बॉम्ब टाकलाय. Murlidhar Mohol महापौर असताना बढेकर बिल्डरची गाडी वापरत होते असा आरोप रवींद्र धंगेकरांनी केलाय. तसंच पुरावा म्हणून पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीचा नंबर सुद्धा रवींद्र धंगेकर यांनी दिलाय. बडेकर बिल्डर मुरलीधर मोहोळांचे पार्टनर असून जैन हॉस्टेलच्या लिलावात सहभागी असल्याचा दावा सुद्धा रवींद्र धंगेकरांनी केलाय. Murlidhar Mohol यांच्या काळातच कामाचं टेंडर एक ऐवजी पाच ते वीस वर्षांसाठी दिलं असंही रवींद्र धंगेकरांनी सांगितलंय. तर धंगेकरांनी आता नवीन बॉम्ब टाकलाय. नवीन आरोप धंगेकरांनी मोहोळांवर केले. बडेकर बिल्डर मुरलीधर मोहोळचे पार्टनर आहेत असं धंगेकरांनी म्हटलेलं आहे. तर कोणते मोठे आरोप आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुण्याचे महापौर असताना कोथरूडच्या बढेकर बिल्डरची पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा गाडी मोहोळ वापरत होते. एम एच बारा एस डब्ल्यू शून्य नाईन शून्य नऊ शून्य नऊ या कारवर पुणे महापालिकेची अधिकृत शासकीय पाटी होती. जैन हॉस्टेल खरेदीसाठी बडेकर बिल्डरनेच दोन नंबरचा लिलाव लावला, ते मोहोळ यांचे पार्टनर झाले. महापौर हे संविधानिक पद सांभाळत असताना एका खासगी व्यावसायिकाचं वाहन वापरणं हे महापौरांच्या नीतिमत्तेला धरून आहे का? साडेनऊ हजार कोटींचं बजेट असलेल्या महापालिकेला महापौरांसाठी साधी गाडी घेता आली नाही का? बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होतील असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले? कोथरूड भागात मोठ्या प्रमाणात सोसायटीचे पुनर्विकास प्रकल्प बढेकर बिल्डरला देण्यात आले आहेत. मनी लॉन्ड्रिंगसाठी महापौर पद आणि केंद्रीय मंत्रिपदाचा वापर, संपत्तीतही तब्बल चारशे पटीनं वाढ झाली आहे, असे मोठे आरोप धंगेकरांनी मोहोळांवर केले आहेत. दरम्यान मोहोळांवर आरोप करणाऱ्या धंगेकरांवर आता भाजपनं निशाणा साधलाय. भाजपनं रवींद्र धंगेकरांचा एकेरी उल्लेख करत त्यांच्यावर हल्लाबोल केलाय. पुणेकरांच्या जमिनीवर डाका टाकल्याप्रकरणी धंगेकर जामिनावर बाहेर आहेत असा गंभीर आरोपही भाजपकडून केला जातोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांच्याकडून. राहुल, नवा बॉम्ब आरोपांचा धंगेकरांनी मोहोळांवर टाकलाय. मोहोळ महापौर असताना बडेकर बिल्डरची गाडी वापरत होते असा नावा आरोप रवींद्र धंगेकरांनी केलाय आणि आता भाजपनं यावर उडी घेतली, भाजपनं पलटवार केलाय. धंगेकर मोहोळ वाद चिघळताना दिसतोय.
आणि त्यासाठी भाजपनं टाइम्स ऑफ इंडियातली एक जुनी बातमी ट्विट केलेली आहे आणि ती सोशल मीडियावरती पण व्हायरल केली जाते आहे. धंगेकर तूच जमीन चोर आहेत वगैरे असं म्हणणं. पण काय झालं की ह्या निमित्ताने पुणेकरांना आपल्या राजकीय नेत्याचं नवं दर्शन होताना दिसतं. जसं घायवळ प्रकरणामध्ये चार महत्वाच्या नेत्यांची नावं आली. आता बडेकर असतील किंवा गोखले असतील, ही तशी मोठी नावं आहेत तिथली आणि गोखलेनंतर थोडंसं ग्लॅमर पण आहे. आता गोखलेंचं नाव जैन बोर्डिंग ट्रस्टच्या संदर्भात आलं आणि त्याला संदर्भ होता तो मोहोळांनी दिलेल्या स्वतःच्याच इलेक्शन अफिडेव्हिटचा, ज्या अडतीस पानाच्या इलेक्शन अफिडेव्हिटमध्ये ते एल पी म्हणजे त्यांच्यावर जॉईंट पार्टनरशिपमध्ये होते, परंतु नंतर त्यांनी ते पद, त्यांची पार्टनरशिप भागीदारी सोडली असं त्यांचं मत आहे. धंगेकरांनी ह्या सगळ्या गोष्टी डोळ्याआड करून रोजच एक नवा बॉम्ब मोहोळांच्या विरोधामध्ये फोडायला सुरुवात केली आहे आणि ते पुराव्यानिशी फोडतात. म्हणजे आता बघा, आजचा जो ट्विट आहे, एक्सवरती जी पोस्ट केली आठ तासापूर्वी, त्याच्यामध्ये त्यांनी गाडीचा नंबर पण दिलाय, आरटीओचं रजिस्ट्रेशन दिलंय, जुना एक व्हिडिओ दिलाय. आणि त्याच्याहून धक्कादायक बाब म्हणजे चारशे कोटी रुपयाची संपत्ती वाढली म्हणजे याचा अर्थ काय, तर याचा अर्थ असा की ह्या बिल्डरशिपच्या व्यवहारातनं महापौर असताना त्यांनी खूप मोठी संपत्ती जमा केली असं त्यांना सुचवायचंय. आणि हे तेव्हा की जेव्हा युतीमध्ये मिठाचा खडा कोणी टाकू नका, तुमच्यावरती कारवाई करायला पाहिजे वगैरे अशी भाषा केल्यानंतर सुद्धा धंगेकर थांबत नाहीयेत. आणि पुणेकरांसाठी मी म्हणालो तसं एक नवनवीन रोजच माहिती मिळते. म्हणजे आपले महापौर पूर्वी एका बिल्डरची गाडी वापरत होते, त्यांच्या संपत्तीत चारशे पट वाढ झाली आहे आणि जे आरोप करतायत त्यांनी पण कुठेतरी जमिनीचा भानगडी केली आहे. त्यामुळे एक प्रश्न उपस्थित झालाय की पुण्यात असे किती राजकीय नेते आहेत की जे बिल्डरशिपमध्ये आहेत किंवा गुंडापुंडांच्या सहकार्याने स्वतःचं साम्राज्य उभा करतायत. पण हा वाद निश्चितपणे चिघळताना दिसतो आणि त्याचा संदर्भ नवी मुंबईशी पण जोडला जातोय, जिथे गणेश नाईक आणि संजय केळकर हे भाजपचे नेते एकनाथ शिंदे यांच्यावरती आरोप करताना दिसत आहेत. ते हे सोपं नाही, एवढं बऱ्याच यात गुंतागुंती आहेत.
निश्चितच राहुल, त्यामुळे या दोन्ही पक्षाचे वरिष्ठ आता यावर काय तोडगा काढतात, काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.